नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झालाय. या व्यवसायाने लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करून दिलाय. यामुळे कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि या व्यवसायातून कुठेतरी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे आणि करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचं आहे. पण आपल्या समोर येणारी सर्वात महत्त्वाची समस्या की कोंबडीवर होणारा भरमसाठ खाद्य खर्च. होय मित्रांनो, माझे कित्येक कुक्कुटपालक बांधव त्रस्त आहेत, माझे कित्येक कुक्कुटपालक बांधव अडचणीत आहेत, कारण त्यांच्या फार्मचा खाद्य खर्च वाढत आहे. तुम्ही अजिबात चुकीचे नाहीत, पण आपली कुठंतरी पद्धत चुकायली. नाहीतर मला सांगा, गावरान कुक्कुटपालनामध्ये खाद्य खर्च वाढूच शकत नाही. झालंय काय मित्रांनो की आपण विकतचं खाद्य आणायलो, प्री स्टार्टर, स्टार्टर, फिनिशर आणि लेअर फीड, आणि आपण या कोंबड्यांना मोकळं सोडणं बंद करून टाकलंय आणि आपण थेट काय करायलो तर बंदिस्त करून टाकायलो तर विकतचं खाद्य द्यायलो. तर मला सांगा, या कोंबडीला जर विकतचं खाद्य दिलं तर खाद्य खर्च वाढणार की मग कमी होणार? तर मित्रांनो, जोपर्यंत गावरान कोंबडीची खरी व्याख्या तुम्हाला कळणार नाही तोपर्यंत कोंबड्यावरील खाद्य खर्च कमी होणार नाही. आज एक अशी संकल्पना घेऊन आलोय मित्रांनो की ज्याचा वापर केल्याने दोनच मिनिटात तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार आणि ज्यामुळे तुमचा खाद्य खर्च कोंबड्यावरील पन्नास टक्के थेट कमी होणार. मग यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे याबद्दल अचूक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आणि आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च शंभर टक्के कमी करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो, मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. अहो, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुम्हाला आपलंच मानत राहणार. काय आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानलं आहे? जर असेल मानलं तर एकच विनंती तुम्हाला करतो, कृपया सबस्क्राईब करून घ्या. आपलं एक सबस्क्राईब करणं म्हणजे ते एक सबस्क्राईब नसतंय, तर आमच्या पाठीवरती कुणीतरी शाबासकीची एक थाप ठेवली आहे. अहो, रक्ताचं पाणी करून तुमच्यासाठी अहोरात्र मेहनत करून एकही गॅप न घेता मी व्हिडिओ आणत राहतो की कुठेतरी माझ्या एका व्हिडिओमुळे तुम्हाला मदत होईल, तुमच्या अडचणी कमी होतील. मग तुमचंही कर्तव्य आहे की शाबासकीची थाप म्हणून एक सबस्क्राईब तर प्लीज करा ना. मग सबस्क्राईब करायचं कसं हा जर प्रश्न असेल तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल किंवा सर्व या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालन हा जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे, परंतु या व्यवसायामध्ये या ठिकाणी खाद्य खर्च वाढत आहे, ही आपली समस्या आहे. या समस्येचं थेट उपाययोजन मी इथं करणार आहे, तुम्हाला उत्तर सांगणार आहे. मला एक सांगा, गावरान कोंबडी बाबतीत तुम्ही जे म्हणता मी गावरान कुक्कुटपालक आहे, तर याची व्याख्या माहीत आहे का? जी कोंबडी उकिरड्यावरील किडे, मुंग्या, अळी, गांडूळ, जीवजंतू खाऊन जगते, जी कोंबडी बाहेर मुक्त संचार पद्धतीत फिरून अंड मात्र आपल्या धन्याला म्हणजे मालकाला देते, त्या कोंबडीला गावरान कोंबडी म्हणतो. पण व्याख्याच बदलून बदलून टाकली, सगळं विकतचं विकतचं नाही जमतो असं. जोपर्यंत तुम्ही या कोंबडीला मुक्त सोडणार नाही तोपर्यंत तुमचा खाद्य खर्च कमी कधी होऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीत तुम्ही म्हणाल, सर तुम्हाला सांगायला काय जातंय, आम्ही सोडावं कसं मोकळं, आम्ही सोडावं कधी मोकळं, सोडण्यासाठी जागा नाही, मग आम्ही करावं काय? एक लक्षात घ्या, गावरान कोंबडी बंदिस्त असा विचार सुद्धा त्या ठिकाणी शक्य नाही. म्हणून समस्या आहे, मान्य मला, उपाय त्यावरती काढावा लागेल. फुल नाही फुलाची पाकळी म्हणून थोडी ना थोडी जागा मुक्त संचार पद्धतीत उपलब्ध करावी लागेल. जर तुमच्याकडे थोडी जागा असेल, जर तुमच्याकडे थोडं पाणी असेल तर शंभर टक्के तुम्ही कोंबड्यांचा खाद्य खर्च थेटपणे या ठिकाणी पन्नास टक्के कमी करू शकतात. आता कसा करू शकतात? तर यासाठी एकच काम करायचं मित्रांनो, की तुम्हाला आपल्याकडे जी उपलब्ध जागा आहे ना तिथं मेथी घास, दशरथ घास, त्यानंतर शेवग्याची शेवग्याच्या झाडां त्या ठिकाणी रोपांची लागवड, त्यासोबतच आपल्याला गजराज गवत, नेपियर घास यांची लागवड करून घ्यायची, म्हणजे लावून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही काय करायचे की ज्या भाजीपाला आहे, पालेभाज्या असतात ना, पालक आहे म्हणा, मेथी आहे म्हणा, टोमॅटोची एक लागवड करून घ्या. जे जे शक्य आहे त्या सर्वांची लागवड करायची. मग हे घ्यायचं मित्रांनो, कट करायचं, साफ करून ते आपल्या कोंबड्यांसमोर टाका मित्रांनो, फार आवडीनं कोंबड्या खातात.
बाहेरचं आपण बिटातलं आणतो, ते किती दिवसाचे माहीत नाही, किती शिळे माहीत नाही, आणतो टाकतो, नाही हो जमत यानं. जर आपण घरच्या घरी लागवड केलेलं गजराज गवत, नेपियर घास, मेथी घास, दशरथ घास, पालक, मेथी, टोमॅटो यांचं जर कटिंग करून टाकली, अहो आपल्या कोंबड्यांना vitamin A, vitamin B, vitamin C, vitamin D, vitamin K, vitamin E, calcium, phosphorus, लोह, अहो नाही त्या नानाविध गोष्टी मिळतात. यामुळं मला सांगा आपली कोंबडी कमकुवत राहणार? अजिबात नाही. मला सांगा आपल्या कोंबडीला कसल्या प्रकारचा आजार येईल? अजिबात नाही. मला सांगा आपल्या कोंबडीला बोनविटा द्यायची गरज आहे? अजिबात नाही. मला सांगा आपल्या कोंबडीला हॉर्लिक्स द्यायची गरज आहे? अजिबात नाही. कोंबडी महागतच काय नाही हो. अहो अशी कोंबडी नशिबानं मिळती हो की जी कोंबडी मागत काहीच नाही, असा मुका पक्षी की जो जातो बाहेर खातो, अंड तुम्हाला देतो, आपण अंड उचलतो, विकतो. कधी त्या कोंबडीला तिचा मोबदला दिलाय आपण? कधीच नाही. आणि आपली ओरड चालू आहे, भलतं खाली भलतं खाली, मला तर सगळं मायनस मध्येच नेऊन सोडलंय. मी अजिबात मान्य करणार नाही की गावरान कोंबडी कधी मायनस मध्ये तुम्हाला घेऊन जाऊ शकते. कुठंतरी आपलं चुकलंय मित्रांनो, म्हणून एक लक्षात ठेवा, थोडी जागा, थोडं पाणी, त्याच्यामध्ये मेथी घास, दशरथ घास, गजराज गवत, नेपियर घास, पालेभाज्या, टोमॅटो, शेवगा, जे जे काही शक्य आहे ते लागवड करा. तुम्ही एक टाइमचा आहार याच्यावरती ऍडजस्ट करा जो की शून्य रुपयात तयार होतो. मग थोडंफार गहू, तांदूळ, ज्वारी, मका, बाजरी आणि त्यासोबत लेयर फीड दहा ग्रॅम प्रति कोंबडी जर दिलं तर एक सांगतो, कुणी तुम्हाला भीती घालेल, अरे या उदय सरांनी सांगितलं तू केलंच बाबा, तुझं या ठिकाणी कोंबडीचं बघ अंडे उत्पादन कमी होतंय का नाही, तुझं या ठिकाणी बघ बाबा वजन कोंबडीचं कमी होतंय का नाही. आजवर ऐकलं ना त्यांचं, सोडून द्या. इथून पुढे सहा महिने मी सांगतोय तसं करा, मी मान्य करील. एखाद्या वेळेस कोंबडी एखाद दुसरा अंड कमी देईल, मी मान्य करील, कोंबडीचं पाच दहा ग्राम वजन कमी होईल, पण मी हे अजिबात मान्य करणार नाही की या पद्धतीने तुमचा निव्वळ नफा वाढणार नाही. पन्नास टक्के खाद्य खर्च कमी करणं ही माझी जबाबदारी, तुमचा निव्वळ नफा दुप्पट करणं ही कोंबडीची जबाबदारी. आणि याच्यामध्ये दहा जणांचे सल्ले घेत बसू नका. जर तुम्हाला कोंबडीचा खाद्य खर्च कमी करायचा असेल तर आजच पासून कामाला लागा. मेथी घास, दशरथ घास, स त्या ठिकाणी शेवगा यांची रोपं खरेदी करा, नाहीतर कलमा आणा, लावून टाका. आहे त्या जागेवर, आहे त्या परिस्थितीमध्ये तात्काळ रोपण करून घ्या आणि आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करा. कोंबड्यांना बाहेर मोकळं सोडायला सुरू करा. मधी बंद करून गावरान कुक्कुटपालन यशस्वी होऊ शकणार नाही.
म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, ही अटळ गोष्ट आहे. मी तुम्हाला बी एस एफ आजोला वगैरे हे पुढच्या भागात सांगेल, पण जरी तुम्ही मेथी घास, दशरथ घास, त्या ठिकाणी गजराज घास, नेपियर घास, त्यासोबत शेवग्याचे पानं फुलं, त्यासोबत शेंगा म्हणा, त्यासोबत असणारे पालेभाज्या, मेथी आहे, पालक आहे, कोबी म्हणा, टोमॅटो म्हणा, जे काही तुम्ही लावू शकतात लागवड करा. कोंबड्यांना ताजं ताजं खाऊ घाला. अहो एकदा तुम्ही कोंबड्यावर असा उपकार केला तर ती परतफेड केल्याशिवाय राहणार नाही. मी दोनच जणांना मानतो मित्रांनो, एक मुका असणारा कोंबडी हा पक्षी आणि दुसरा मुका असणारा कुत्रा. बाकी कोणावर विश्वास नाही. हे दोघं कधीही धोका देत नाहीत. कोणाच्या घरचं खाईल कोंबडी पण अंड तुम्हालाच देणार. आणि कुत्रा हा जर प्रामाणिक प्राणी त्या ठिकाणी प्राणी म्हटलं तर काही पण करील, शेवटी आपल्या जीवाची बाजी लावेल, पण मालकाचं नुकसान अजिबात होऊ देणार नाही. त्यामुळे मित्रांनो खाद्य खर्च कमी करण्यासाठी या पद्धतीनं काम करा. आणि जर तुम्हाला सुचत नसेल त्या ठिकाणी तर लक्षात घ्या, बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना, वयस्कर मंडळींना मी मार्गदर्शन करत आहे. बऱ्याच जणांचं कमेंट सेक्शन मध्ये कमेंट, सर आम्हाला तुमच्यासोबत बोलायचे, सर आम्हाला तुमच्यासोबत काम करायचे, सर आम्हाला तुमचं मार्गदर्शन पाहिजे. अहो मी नाही कधी म्हटलंय, तुम्ही सगळे येणार, मी तुम्हाला वेळ देणार शंभर टक्के. खरी गोष्ट आहे. मग कसं जॉईन व्हायचं माझ्यासोबत? तर ऑनलाईन सेशन चालू आहे, ऑनलाईन लेक्चर चालू आहे. जॉईन कसं व्हायचं लक्षात घ्या ना. फक्त एकच काम करायचं मित्रांनो की तात्काळ चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करायचा. आमचे लहाने बंधू लखन सर तिथं फोन उचलतील, त्या फोनवर उचलल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती देतील. आणि अवघ्या पाचशे रुपयावरती तुम्ही आमच्यासोबत जॉईन होऊ शकतात. दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर असतील आणि दर रविवारी सात ते नऊ ला उदय सर असतील, ज्यामुळं तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. अहो पाचशे रुपयात होतेच काय आज? आमच्यासाठी पेमेंट घेत नाहीत उदय सर, त्या ठिकाणी पेमेंट घेत नाहीत लखन सर घेत नाहीत, जय सर घेत नाहीत. ही पेमेंट असती फक्त आमच्यासोबत जे कर्मचारी काम करतात ना त्यांच्यासाठी. म्हणून मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, पाचशे रुपयानं त्या ठिकाणी तुमचा काही खूप मोठा लॉस होणार नाही. पण इच्छा असेल, पटलं तुम्हाला, वाटलं मनाला तर जॉईन व्हायचं. कोणावर बळजबरी आजवर केली नाही, इथून पुढे करणार नाही. पण एक गोष्ट सांगतो, कुणी म्हणत असेल तीन हजारामध्ये तुम्हाला दोन दिवसात कुक्कुटपालन शिकवतो, मी तुम्हाला गॅरंटीनं सांगतो असं अजिबात होऊ शकत नाही. ज्यांना माझं पटतंय, माझं बरं वाटतंय त्यांनी माझ्यासोबत जॉईन व्हा. जरी तुम्ही माझ्यासोबत जॉईन नाही झाले तर माझा आणि तुमचा काय वैरदावा राहणार नाही. हे प्रेमाचं नातं आहे, प्रेमाचं नातं असंच अबाधित राहणार. मग जॉईन होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. आणि मी छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याचा जो काही माझा सदस्य, जो काही माझा कुक्कुट पालक बांध आहे, आतापर्यंत आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही सामील झाला नसाल तर मोफत आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. त्याच्या नाव दिले आपला जिल्हा आपली मार्केट. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर नाव, पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तात्काळ लखन सर त्या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून घेतील.
तर मित्रांनो, ही होती पूर्ण माहिती की ज्यामध्ये मित्रांनो मी हृदयापासून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवली की गावरान कोंबडीला मोकळं सांभाळलं, मुक्त संचार पद्धतीत सांभाळलं, मेथी घास, दशरथ घास, त्यासोबत आपण गजराज गवत, नेपियर घास आणि शेवग्याची पानं, फुलं, शेंगा, इतर पालेभाज्या, फळभाज्या यांचा वापर केला तर मला वाटते शंभर टक्के आपण या ठिकाणी गावरान कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करू शकू. गावरान कोंबडी निमूटपणे सगळं खाऊन पिऊन तुम्हाला अंड देऊ शकते. जास्त डोक्याला हेड्याक करू नका आणि किचकट हा व्यवसाय बनवून ठेवू नका. या संकल्पनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. सोबतच काही प्रश्न असतील तर विचारत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के प्रामाणिक उत्तर देण्याचा मी प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे का? आवडला असेल तर तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर घ्या ना एकदा सबस्क्राईब करून. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.